जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती. सध्या महाराष्ट्रामध्ये या जयंतीनिमित्त मोठा उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. साताऱ्यामध्ये सुद्धा या जयंतीसाठी मोठ्या प्रमाणात आत्ता सध्या तयारी सुरू आहे. आज आपण आहोत सातारा शहरामधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एक अर्धाकृती पुतळा होता. समाजाची मागणी आणि समितीने केलेला प्रयत्न यातून या ठिकाणी नगरपालिकेमार्फत पूर्णाकृती पुतळा म्हणजे साधारण एकोणीस फुटाचा पुतळा बसवण्याची तयारीला सुरुवात झाली, हालचाली सुरू झाल्या. मुंबईमध्ये त्याप्रमाणे टेंडर देण्यात आला आणि मुंबईमध्ये तो पुतळा तयारही झाला. हा पुतळा आज एक ऑगस्ट रोजी जयंतीनिमित्त या ठिकाणी बसणे अपेक्षित होते आणि अशी लोकभावनाही होती की एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तो पुतळा भव्य पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी बसावा आणि जे अनुयायी आहेत, जे समाज बांधव आहेत, ते समाज बांधवांनी या ठिकाणी येऊन अभिवादन करावं अशी एक जनभावना होती. पण आत्ता आपण पाहतो की या ठिकाणी पुतळा बसलेला नाही. आपल्यासोबत सातारा नगरपालिकेकडून जी समिती बनवण्यात आलेली होती पुतळा उभारणी समिती, या समितीचे सदस्य आपल्या सोबत सोबत आहोत. आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकं दिरंगाई म्हणता येईल किंवा काय म्हणता येईल की पुतळा आज बस बसलेला नाही आहे, त्यामागची नेमकी कारण कारण काय? वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे बोललं जातं आहे, पण ॲक्च्युली नेमकं कारण काय घडलं, पुतळा अजून का बसला नाही आणि नेमकं पुतळा कधी बसणार आहे या संदर्भातची इथून माहिती जी आहे त्या समितीचे उपाध्यक्ष आहेत आपल्यासोबत आणि इतर पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल? उद्या अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. या ठिकाणी पुतळा बसणे अपेक्षित होतं. एकोणीस फुटाचा भव्य पुतळा मुंबईमध्ये तयार आहे. जनभावना होती की आज बसलं बसलं पाहिजे, तशी आपली स्वतःचीही भावना होती, पण अद्यापही काही बसलेलं नाही. नेमकं कारण काय, सातारकरांना पडलेला हा प्रश्न.
मी आपल्या चॅनलचं आभार आणि अभिनंदन करीन, कारण का पुतळा बसवण्याच्या आणि पूर्णाकृती पुतळा बसवावा या सर्व बातम्या आपल्या वृत्तपत्राने तरुण भारतनं लावल्या होत्या. आणि माझी गेल्या दोन वर्षापासून आमच्या सर्वांचीच इच्छा आहे, सातारा शहरातील लोकांची आणि आमची समितीची पण आहे की येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा. त्या अनुषंगाने आम्ही आटोकाट प्रयत्न करतोय. आज मला वाटतं गेल्या आठ दिवसावर आम्ही प्रयत्न करत होतो, अतिशय प्रयत्न करत होतो, परंतु शासकीय ज्या मान्यता लागतात त्या मान्यता त्याची पूर्तता झाली नव्हती. आता गेल्या आठवड्यामध्ये मला वाटतं कला संचालनालयाची परमिशन मिळाली की पुतळा हा बसवण्यासाठी योग्य आहे आणि त्याच्याच दोन दिवस अगोदर बांधकाम विभागाची चबुतऱ्याची परवानगी मिळाली, पुतळा बसवण्यासाठी चबुतरा योग्य आहे.
परंतु येथील जी प्रोसेस असती, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी प्रोसेस असते, कलेक्टर साहेबांची सही लागते त्याला की पुत प- पुतळा बसवा म्हणून, त्या त्या प्रोसेसमध्ये हे सगळं आहे आणि त्याच्यामुळं खरं तर ही दिरंगाई झालेली आहे. आणि माननीय मुख्याधिकारी अभिजित बापट साहेब हेही फॉलोअप घेतात. आम्ही स सगळं सर्वजण आमची समिती जी आहे ती साहेबांना आम्ही फोर्स करत असतो की साहेब बघा बघा बघा.
गेल्या एक वर्षापासून ह्या पुतळ्यासंदर्भात तुम्ही धडपडताय, आम्ही सुद्धा पाहिलेले ते सगळं चाललेलं आहे की पुतळा तो बसावा, पण आजच्या कंडिशनमध्ये पुतळा बसला बसायला हवा होता. नेमकी दिरंगाई कुणाकडून झाली, कशामुळे झाली, एकंदरीत जनभावना जर पाहिली तर आज बसलेला पाहिजे प पुतळा पाहिजे होता. कला संचालनालय असेल, पी डब्ल्यू डी असेल किंवा एकंदरीत पोलीस खातं असेल, सगळ्यांच्या परवानग्या मिळालेल्या आहेत. आत्ता ही परवानग्या मिळालेली फाईल सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मंजुरीसाठी गेलेली आहे. हे काम अजून जलद गतीने झालं असतं तर आज या ठिकाणी भव्य पुतळा उभा असता, असं नाही वाटत का आपल्याला?
नाही, शंभर टक्के पुतळा बसला असता, परंतु पुतळा बनवत असताना पुतळ्यामध्ये आपल्या समितीतल्या लोकांनी काय करेक्शन सांगितले होते ते करेक्शन करायला वेळ लागला.
बदल केलेले.
पुतळा हा ब्रान्समध्ये बनवला जातो आणि त्याचं जे करेक्शन आहे ते म्हणजे असं चिखलाचं किंवा मातीचं नाही आहे, त्याला ते आतोनात क काटेकोरपणे करायला लागतं. थोडेसे जरी घासलं तरी त्याची ग्रॅव्हिटी जी असती, जी मजबूती असती ती कमी होती, त्यामुळं या सर्व प्रक्रियेला उशीर लागलेला आहे. आणि आमच्या समितीचे स नवीन निमंत्रक सदस्य अमर गायकवाड आले, त्यांनाही तुम्ही विचारा काय असेल तर, पण जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगतो. पुतळा बनवत असताना पुतळ्यामध्ये करेक्शन होत्या आणि त्या करेक्शनमुळं वेळ गेला. बाकी
आत्ता फाईल आत्ता फाईल सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मंजुरीसाठी आहे. काय सांगाल, साधारणपणे किती दिवसात ही शेवटची मंजुरी आहे ती मंजुरी प्राप्त होईल आणि त्याच्यानंतर पुतळा उभारण्यासाठी हालचाली जे काय प्रशासकीय हालचाली असतील, निमंत्रण असेल, साधारण काय सांगाल याबद्दल?
बऱ्यापैकी नव्वद टक्के काम झालेलं आहे. आता फक्त माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातून फाईल मंजूर होऊन ये येणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरनं आपण नगरपालिकेच्या वतीनं ह्या पुतळ्याचं ओपनिंग करणार आहे आणि त्याच्यामध्ये मग स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार साहेब, खासदार साहेब, पालकमंत्री साहेब आहेत, आमच्या पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेब आहेत, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, परत अजितदादा आहेत, असे आपण ह्यांचे हे पवार गटाचे आहेत, असे सर्व लोकांना बरोबर घेऊन सोबत घेऊन हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात करायचं समितीच्या वतीनं आम्ही साहेबांना विनंती करणार आहे की आपण सर्वांना आमंत्रित करून हा पुतळा पूर्ण व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं मोठं नियोजन त्याचं उद्घाटनाचं करायचं आहे.
काय सांगाल, आत्ता जो या ठिकाणी जो अर्धाकृ अर्धाकृती पुतळा होता तो पुतळा नगरपालिकेनं जुन्या नगरपालिकेमध्ये ठेवलेला आहे. उद्या अण्णाभाऊंची जयंती आहे, अभिवादन अभिवादन संदर्भात काय तुम्ही तयारी केलेली आहे?
अण्णाभाऊ साठे यांना प्रथम वंदन करतो. येथील जो अर्धाकृती पुतळा पु होता तो काही तांत्रिक अडचणीमध्ये रिनोव्हेशन करण्यामुळं तो पुतळा नगरपालिकेच्या हॉलमध्ये ठेवलेला आहे. प्रशासनाला आम्ही सूचना केल्या की आम्हाला अशा अशा पद्धतीनं जयंतीची तयारी करायची आहे, तर ते काय म्हणले, आपल्याला इथं काही शक्य नाही, त्यामुळं आमच्या हॉलमध्ये तिथं आम्ही नियोजन केलं आहे आणि अभिवादनासाठी आंबेडकर पुतळा परिसर असेल तिथं बी एक छोटा पुतळा ठेवून.